Hi everyone, I am Shweta Maske this side. हा ब्लॉग तुम्ही कंटिन्यू करायचा आहे. ह्या ब्लॉगमध्ये खूप सारं मज्जा मस्ती, शॉपिंग, इटिंग, फूड खूप काही आहे. तर आम्ही निघालो आहोत मॉलला आणि हे बाहेरचं व्ह्यू आहे आणि आम्ही बसमध्ये बसलो आहे. आणि ह्या ब्लॉगमध्ये तुम्हाला अजिबात स्किप करायचा नाही, कंटिन्यू ब्लॉग पाहायचा आहे. खूप खूप हॅपी मुमेंट तुम्हाला ह्या ब्लॉगमध्ये पाहायला मिळणार आहे. आणि आम्ही बसमधून उतरलो आहोत आणि सर्वजण जात आहोत, व्यवस्थित काळजी घेत आहोत एकमेकांची. तुम्ही पाहू शकता दोघे दोघे जण चाललेले आहेत. आणि आमची आता इथून पुढे होणार आहे मॉलमध्ये एंट्री. तर आम्ही सध्या रोडवरती होतो, बसमधून जस्ट उतरलेले. तर आता पुढे आम्हाला मॉलमध्ये जायचं खूप भारी वाटत होतं. हे बघा, असा छान वॉकचा व्हिडिओ घेतला आहे नॉर्मल. तर इथून निघालो आहे आम्ही मॉलमध्ये. एवढ्या सनलाईटमध्ये सुद्धा माझी स्किन ग्लो करते, ते आहे त्याचं कमाल आहे ब्लशर. सो ही आहे गौरी. तर आम्ही निघालो आहे मॉलमध्ये हे सर्वजण पाहत होते, हाय हॅलो करत होते. तर पुढे निघालो आम्ही, छान मस्त मूडमध्ये होतो, खूप भारी हॅपीमध्ये. तर इथून पुढे जा तुम्हाला काय काय पाहायला भेटेल ते बघा. वाव, इथंच होणार होतं फॉरेवर फिफ्टी टूचं लॉन्चिंग. इथं सर्वजण हाय करत होते, मी सांगत होते त्यांना हाय करा, ब्लॉग चालू आहे, तर सर्वजण हाय करत होते. सो इथंच मॅम इथून ओपनिंग करणार होते, लॉन्चिंग होतं फॉरेवर फिफ्टी टूचं. खूप भारी, आम्ही तर खूप एक्सायटेड होतो आणि आमच्यासोबत इथली पब्लिक पण खूप एक्सायटेड होती आणि सर्वजण वेट करत होते. रिबीन होती, मॅम कट करून लॉन्चिंग करणार होते, तर आम्ही खूप एक्सायटेड होतो. हे असं फॉरेवर फिफ्टी टूचे प्रोडक्ट होते. So guys, I can't wait. तर तुम्ही पाहू शकता पुढे कंटिन्यू, तुम्हाला समजेल की मुलींमध्ये खूप एक्साइटमेंट होती आणि एकदम धूमधडाक्यात मॅमची एंट्री झाली आणि सगळे खुश व्हिडिओ फोटोज घेत होते मॅमचे. खूप भारी पाहू शकता तुम्ही. आणि एकदम जोरात टाळ्या वाजल्या सर्वांनी आणि मॅमचं welcome केलं तिथल्या टीमने, फॉरेवर फिफ्टी टूच्या टीमने मॅमचं welcome केलं. आणि मॅमनी आम्हाला खूप साऱ्या न्यू न्यू टेक्निक्स सांगितल्या आणि न्यू न्यू प्रोडक्ट कसे यूज करायचे हे सुद्धा आम्हाला तिथे सांगितलं. एक प्रकारची स्टडी टूर म्हणायला हरकत नाही, एक प्रकारची स्टडी टूर होती. खूप काही नॉलेज भेटलं आम्हाला, खूप भारी वाटलं आणि खूप सारं मॅमनी नॉलेज दिलं आम्हाला. खूप सारे मेकअपचे प्रोडक्ट सांगितले यूज करून वगैरे आणि कसं यूज करायचं, काय करायचं याचे टेक्निक्स पण सांगितले आणि खूप खूप डिटेलमध्ये त्या सांगत होत्या. आणि पाहू शकता तुम्ही मॅम कसं सांगत होत्या आणि प्रोडक्ट हँडवरती यूज करूनसुद्धा दाखवत होते, पिगमेंट वगैरे सर्व काही. आणि आम्ही खुश होतो की मॅम आम्हाला इतकं डिटेल्समध्ये सांगत होते, पण ते पण ऑन पब्लिकमध्ये. खूप भारी वाटलं आम्हाला. तुम्ही पाहू शकता सगळे किती सिरियसली ऐकत होते, कारण की प्रोडक्ट नॉलेज खूप इम्पॉर्टंट आहे आणि तेच आम्हाला आमच्या मॅम देत होत्या. खूप भारी वाटत होतं आम्हाला. आणि सर्वजण मॅमला पाहत होते, मॉलमध्ये सर्व पब्लिक मॅमला पाहत होती. मॅमचा स्वभाव खूप भारी आहे, त्या खूप सर्वांना मिळून मिसळून घेतात. तुम्ही पाहू शकता तिथल्या ते हे आहेत फॉरएव्हर फिफ्टी टूच्या टीम, त्या पण खूप साऱ्या सपोर्ट करत होत्या. अँड सो खूप हॅप्पी गेला दिवस. आणि लॉन्चिंग झाल्यानंतर ना मॅमने प्रोडक्ट वगैरे सर्व काही इन डिटेलमध्ये सांगितलं आम्हाला आणि आम्ही सर्वजण खूप खुश होतो, कारण मॅमने आधी सांगितलं होतं तिथे तुम्हाला खूप काही शिकण्यासारखं आहे, खूप काही पाहण्यासारखं आहे आणि जे प्रोडक्ट आपण परचेस नाही करू शकत तेही तिथं प्रोडक्ट आपल्याला पाहायला भेटतं. सर्व काही इन डिटेल्समध्ये आम्हाला कळालं. Thank you ma'am. मॅममुळे आम्हाला बरंच काही इन्फॉर्मेशन भेटली. सो गाईज, तुम्हाला कसं वाटलं तुम्ही पण मला कमेंटमध्ये नक्की कळवू शकता. आणि माझी insta I D आहे Shweta maske makeover. मी माझी I D mention करते किंवा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये माझी I D देते, तु तर तुम्हाला इंस्टाग्रामला जाऊन मला फॉलो करायचं आहे. आणि जर माझ्या यूट्यूब चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्ही पाहू शकता पुढे आणखीन खूप काही धमाल होणार आहे, तुम्हाला वेट करायचं आहे पुढे काय काय होणार आहे त्या बाबतीत. तर तुम्हाला काय फील होते असं तुम्ही कधी गेलाय का आपल्या आवडत्या व्यक्तीसोबत? आम्हाला तर खूप भारी वाटलं, आम्ही सगळे सगळे खूप खुश होतो. So guys, I am very very happy. मग सगळे प्रोडक्ट वगैरे दाखवून झाल्यानंतर ना फॉरएव्हर फिफ्टी टूच्या टीमकडून केक कटिंग झालं, सेलिब्रेशन झालं एक प्रकाराचं. खूप छान, आम्ही सर्वजण खूप वेट करत होतो आणि सर्वांनी मिळून केक कट केला. इथं फोटो कट होतोय कारण फुल घेतलेला. मग तिथून नंतर ना आम्ही पुढे शॉपिंग करायला निघालो मॉलमध्ये. मी खूपच शॉपिंग करायच्या मूडमध्ये होते, तर ब्रेसलेट, बेल्ट हे सर्व पाहत होते. तर वरती गेल्यानंतर मग मला काही ब्रेसलेट जास्त आवडला नाही, मग मला बेल्ट आवडला. मग त्याच्यानंतर ना ज्वेलरी वगैरे घेतली. त्याच्यानंतर ना गेले आम्ही मॅक्समध्ये. मॅक्समध्ये आणलेला ड्रेसेस घेतले, टॉप्स घेतले. खूप खुश झाले मी, कारण मला आवडणारं काहीतरी भेटलं, खूप खुश झाले. मग त्याच्यानंतर ना आता शॉपिंग पण झाली, प्रोडक्ट पण झालं. भूक लागली होती तर भूक फूड सेक्शनमध्ये गेलो. फूड सेक्शनमध्ये गेल्यानंतर ना मी ऑर्डर केलं paneer tandoori momos. Oh my god, fry fry होते ते ॲक्च्युली आणि मी ट्राय करत होते. मला खूप आवडतात, रिपीट रिपीट ट्राय असते माझंही. त्यामुळे खूपच खुश होते आणि खूप भारी वाटलं आणि टेस्ट पण मस्त होती. तितकी पण मस्त नाही, ओके म्हणायला काही हरकत नाही. सो गाईज, thank you. आजचा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट.